राज्यात पोलीस भरती प्रक्रिया बुधवारपासून सुरू होतीये. पुण्यामध्ये 1219 पदांसाठी भरती प्रक्रिया राबवली जाणार असून यासाठी तब्बल 1,81,769 उमेदवारांनी अर्ज केलाय. या भरती प्रक्रियेसाठी पोलीस प्रशासन सज्ज झालंय. या मेगा भरतीसाठी पुणे पोलिसांनी देखील तयारी केली आहे. पुण्यामध्ये पुणे शहर, ग्रामीण, लोहमार्ग पोलीस दल, कारागृह विभागातील 1219 पदांसाठी भरती प्रक्रिया बुधवारपासून राबवली जाणार आहे. या जागांसाठी तब्बल 1,81,769 उमेदवारांनी अर्ज केले. त्यामुळे पुण्यामध्ये भरतीसाठी मोठी स्पर्धा आहे. ही भरती प्रक्रिया पुण्यातील शिवाजीनगर पोलीस मुख्यालय, पाषाण रस्त्यावरील ग्रामीण पोलिसांचा चव्हाणनगर येथील मुख्यालयात आणि खडकीतील लष्कराच्या दारुगोळा कारखान्याच्या मैदानावर पार पडणार आहे. यात उमेदवारांची शारीरिक मोजमाप पडताळणी आणि मैदानी चाचणी केली जाणार आहे. 3 ठिकाणी भरती प्रक्रिया पार पडणार आहे. खुल्या गटासह एकंदर 11 प्रकारच्या जातीय आणि आर्थिक प्रवर्गाच्या माध्यमातून या भरती प्रक्रियेतून पोलीस भरती केली जाणार आहे. उमेदवारांनी ज्या पदासाठी अर्ज केला आहे त्याची प्रवेशपत्र त्यांना तात्काळ दिलं जाणार आहे. शैक्षणिक कागदपत्रे तपासणी होणार आहे आणि या प्रमाणपत्रांचे 2 झेरॉक्स संच, 6 पासपोर्ट साईज फोटो आणि जात प्रमाणपत्र यासाठी लागणार आहे. उमेदवारांना
भरतीचे टप्पे असे आहेत की सुरुवातीला कॅन्डिडेट्स जे येतील त्यांची फिजिकल मेजरमेंट होईल, त्यांचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय केले जातील, त्यानंतर फिजिकल इव्हेंट्स ग्राउंडवरती होतील आणि मग शेवटी तिथे लेखी परीक्षा होईल. आपण प्रत्येक दिवशी 500 इतक्या उमेदवारांना बोलवत आहे आणि त्या 500 उमेदवारांची आज 500, उद्या 500, परवा 500 असे आपण स्पेस आउट केलेले आहेत.
कळवण्यात आलेल्या भरती प्रक्रियेसाठी त्यांना कोणत्याही कारणास्तव उपस्थित राहता आलं नाही तर त्यांना दिनांक बदलून मिळणार नाही, तसंच त्यांना दुसरी संधीही देता येणार नाही असं पोलीस अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे. Shivani Dhumal, News18 local, Pune.